श्री स्वामी समर्थ. नमस्कार लाडक्या बहिणींनो, माता भगिनींनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, तिसऱ्या हप्त्याबाबत सर्वात मोठी अपडेट आपल्या समोर आलेली आहे. जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. अधिक माहितीसाठी गुगलवर nanafoundation.in, nanafoundation.in या वेबसाईटला सर्च करा. तुम्हाला सर्व PDF file, त्याचप्रमाणे सरकारी योजनेचे फॉर्म भरता येतील. तर बघूया, तिसऱ्या हप्त्याबाबत एक सर्वात मोठी अपडेट आपल्या समोर आलेली आहे. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण तिसऱ्या हप्त्याबाबत सर्वात मोठी अपडेट आपल्या समोर आलेली आहे. तर बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर माता भगिनींनी लाईक केलेले आहेत, धन्यवाद. हा व्हिडिओ अत्यंत महत्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर बघा काय सांगितलेलं आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा महिलांना 30 सप्टेंबर पर्यंत लाभ मिळणार आहे. तर तुम्ही काळजी करू नका, जरी तुमच्या खात्यावर पैसे आले नसतील, 30 सप्टेंबर पर्यंत सर्वांच्या खात्यावर पैसे येतील, असे खुद्द मुख्यमंत्र्यांचे पुत्र खासदार श्रीकांत शिंदे यांनी आत्ताच सांगितलेलं आहे. ज्या महिलांना जुलै ऑगस्ट महिन्याचे पैसे मिळाले नाहीत त्या महिलांना जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर मिळून तिन्ही महिन्यांचे 4,500 रुपये मिळणार आहेत. बऱ्याच महिलांचे, माता भगिनींचे मला मेसेज येत होते इंस्टाग्राम, व्हॉट्सअपला की आम्हाला एकही रुपया मिळाला नाहीये. तर तुम्हाला काळजी करायची गरज नाहीये, 30 सप्टेंबर पर्यंत सर्व महिलांना पैसे मिळणार आहेत. त्याचप्रमाणे तिसरा हप्ता देखील मिळणार आहे, अशी माहिती देखील आता खासदार श्रीकांत शिंदे यांनी दिलेली आहे, आत्ताच दिलेली आहे. तसंच राज्यातील 3 कोटी महिलांना या योजनेचा लाभ देखील घेता येणार आहे. 30 सप्टेंबर पर्यंत सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. आत्ताची सर्वात मोठी अपडेट. त्याचप्रमाणे तुम्ही आधार लिंक चेक करा, बँकेत व्यवस्थित आहे काय नाही आणि डीबीटी इनेबल आहे की नाही, ह्या गोष्टी व्यवस्थित करा. फॉर्म अप्रूव्ह झाला असेल तुम्हाला काळजी करायची नाही. 30 सप्टेंबर पर्यंत ही तारीख दिलेली आहे, या तारखेपर्यंत तुमच्या खात्यात पैसे जमा होणारच आहेत फिक्स. आत्ताची सर्वात मोठी बातमी. तर व्हिडिओला बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर माता भगिनींनी लाईक केलेले आहेत, धन्यवाद. त्याचप्रमाणे व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, एका शेअरमुळे भरपूर लोकांना याचा फायदा होईल. आणि ही 30 सप्टेंबर तारीख जी आहे फॉर्म भरण्याची लाडकी बहिणीची, ती देखील वाढवण्याची शक्यता आहे. परत भेटूयात नवीन अपडेट सोबत. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.